चला तर मग आपण आज बघूया Kolhapuri akhkha masur स्पेशल अक्खा मसूर, एकदम झणझणीत आणि चरचरीत असा अक्खा मसूर. हा अक्खा मसूर तयार करण्यासाठी तुम्हाला पहिल्यांदा मी अर्धा किलो मसूर घेतलेला आहे आणि तो भिजत ठेवलेला आहे. आणि तो भिजत ठेवलेला मसूर मी पहिला कुकरला एक शिट्टी देऊन घेतलेला आहे. एकच शिट्टी दिलेली आहे. असा केला तरी चालतो, नाहीतर मसूर तयार करताना डायरेक्ट सगळा मसाला घातल्यानंतर त्याच्यामध्ये तो मसूर शिजवला तरी चालतो. पण मी आधी लवकर आपला टाईम कमी कमी वेळेत आपल्याला मसूर तयार व्हावा म्हणून मी एक शिट्टी देऊन काढलेला आहे. तर असा हा मसूर मी एक शिट्टी देऊन घेतलेला आहे कुकरला या पद्धतीनं. तुम्ही देखील असाच करा, म्हणजे लय भारी लागते मसूर हा आणि एक नंबर चवीचा होतो. हे असा मी मसूर घेतलेला आहे. बघा, हा एवढ्या ह्याच्यामध्ये मी शिजवून घेतला आहे, थोडासा शिजवला आहे. तुम्ही पण असाच शिजवून घ्या, एकच शिट्टी, एक्स्ट्राची शिट्टी द्यायची नाही, नाहीतर तुमची recipe फसणार आणि मग नंतर मला म्हणायचं नाही की मी सांगितलं नाही तुम्हाला. तर असा हा मी मसूर शिजवून घेतला आहे एक शिट्टीमध्ये. आणि असं एक जाड तळाचं मी पातेलं घेतलेलं आहे आणि ते गॅसवर मी तापवण्याकरता ठेवलेलं आहे. आता याच्यामध्ये आधी मी तेल वगैरे काहीसुद्धा घालायचं नाही. गॅस तापला की मसूरच्या तीन पट आपण कांदा घ्यायचा आहे. मी अर्धा किलो मसूर घेतला होता, त्याच्या मापानुसार मी दीड किलो कांदा घेतोय. असा कट करून दीड किलो कांदा कट करून घ्यायचा आहे. मिक्सरला बारीक करून घ्यायचा नाही, नाहीतर ही recipe तशी होत नाही. तर नंतर मग मला म्हणणार झालं नाही तसं छान. तर बघा, तर असा मी पातेल्यामध्ये कांदा ओतलेला आहे मसूरच्या तीन पट आणि हा पहिल्यांदा छान असा भाजून घ्यायचा आहे. तोपर्यंत भाजायचा आहे जोपर्यंत यातलं पाणी आटत नाही. आता ह्या कांद्यातलं पाणी आटायला चालू झालेलं आहे. संपूर्ण पाणी आटू द्यायचं आहे या कांद्यामधलं. हे बघा, आता कांद्यातलं पाणी आटत आहे, तेल घातलेलं नाही आहे मी. असा हा कांदा संपूर्ण भाजून घ्यायचा आहे. आता या स्टेपला हा कांदा संपूर्ण भाजल्यानंतर याच्यामध्ये खायचा सोडा मी एक चमचा टाकलेला आहे. या स्टेपला आपण गॅस बारीक करून ठेवायचा नाही आहे. तर असा सोडा टाकल्यानंतर मी हा कांदा परत एकदा परतून घेतो आणि याला परत आता ॲटोमॅटिकली यातला पाणी सुटतं या कांद्याला भाजत असताना. बघा, हे अशा पद्धतीनं आता पाणी सुटलेलं आहे. आणि आता आपण काय करायचं आहे, हे पाणी याच्यातच आटवायचं आहे. हाही तसा गॅस चालूच ठेवायचा आहे आणि आपण ते एक मिक्स करत राहायचं आहे जोपर्यंत हे पाणी पूर्ण आटत नाही तोपर्यंत.
त्याची पूर्ण या कांद्याची अशी ग्रेव्ही टाईप होते, त्या पद्धतीनं ते ढवळत राहायचं. आता हे बघा कसं त्याची ग्रेव्ही व्हायला चालू झालेली आहे कांद्याची. असं आता ही ग्रेव्ही बघा पाणी सुटलेलं आहे आणि आता याची ग्रेव्ही होणार आहे. ते पाणी सगळं कांदा ओढून घेऊन आता ते आटणार आहे सगळं आणि त्याची ग्रेव्ही तयार होणार आहे. अशा पद्धतीनं हे सगळं आपण गॅस चालू ठेवायचा. आता ते पाणी आटलेलं आहे बघा, ही ग्रेव्ही कशी झालेली आहे छान अशी कांद्याची. वास पण असला भारी येते म्हणून सांगू हे करताना एक नंबर वास येते, एक नंबर. कुठं पण तुम्ही एक किलोमीटर अंतरावर राहा तुम्हाला ह्याचा वास यायला चालू होतोय आणि आपली इच्छा होते की हां हे मसूर खावा, मसूर खावा, मसूर खावा. ते का होते तर या ट्रिकनुसार तुम्ही ही माझ्या पद्धतीनं ट्रिक वापरून जर केला तर शंभर टक्के तुमचा अक्खा मसूर हा खूप सुंदर होईल. आता मी या स्टेपला याच्यामध्ये शेंगतेल वापरायचं आहे. शेंगतेल वापरल्यानं या डिशला छान चव येते. आता एक वाटी मी याच्यामध्ये शेंगतेल घातलेलं आहे. आता हे परत एकदा मिक्स करून घ्यायचं, जरा ते तेल गरम होऊ द्यायचं आहे. आता गॅस तुम्ही थोडासा बारीक करून ठेवला तरीसुद्धा चालतो. आता याच्यामध्ये मी थोडं जिरे घालणार आहे आणि याच्यानंतर मी बारीक चिरलेल्या हिरव्या मिरच्या पण घालणार आहे. आता जिरे टाकलेत, आता मी बारीक चॉप केलेली हिरवी मिरची देखील घालतो. आता हे परत एकदा सगळं मिक्स करून घ्यायचं आहे आणि हे छान परत एकदा फ्राय झालं की याच्यामध्ये आपण कोल्हापुरी कांदा लसूण चटणी, तिखट मसाला जो काय आपण म्हणतो तो याच्यामध्ये आपण घालायचा आहे. हे छान परतून घेतल्यानंतर हा कोल्हापुरी कांदा लसूण चटणी ती मी याच्यामध्ये घालतो. दोन वाटी कांदा लसूण चटणी मी याच्यासाठी वापरलेली आहे आणि थोडासा बुक्का, बुक्का म्हणजे मिरची पावडर, हां ती आता मी याच्यात घातलेली आहे आणि असं मिक्स करून घेतो. याच्यामध्ये तुम्ही टोमॅटो, लसूण, आलं काही देखील घालायचं नाही आहे. याच्यामधला सगळ्यात आणि सगळ्यात महत्त्वाचा घटक म्हणजे हा कांदा आहे, त्याच्यानंतर खाण्याचा सोडा आहे आणि त्याच्यानंतर मसूर आहे. ह्या तीन गोष्टींपासून हा अक्खा मसूर तयार होतो. आता बघा हा मसाला किती छान तयार झालेला आहे आपला. आता याच्यामध्ये आपण गरम पाणी घालायचं आहे. जर तुम्ही कुकरला न लावता डायरेक्ट घालणार असाल तर मसूरच्या डबल पाणी पहिल्यांदा ह्याच्यामध्ये ह्या मसाल्यामध्ये घालायचं आणि ते उकळत ठेवायचं आणि उकळल्यानंतर भिजवलेला मसूर याच्यामध्ये घालायचा आहे. तर आता मी काय केलं आहे, मसूर शिजवून घेतलेला आहे एका शिट्टीत, त्यासाठी मी याच्यामध्ये पाणी कमी वापरलं आहे आणि याच्यामध्ये जो शिजलेला मसूर मी घातला आहे तर घालणार आहे. आता हे कसा बघा, आता ह्यो किती छान दिसायला लागला ना मसूर. असाच मसूर आपला होणार आणि एक नंबर होणार आणि तुम्हाला बी आवडणार. असा गरम गरम मसूर, इंद्रायणी तांदळाचा भात, वा काय लागते माहिती आहे, लय भारी लागते.
खतरनाक लागते. अशा पद्धतीने तुम्ही करून बघा एकदा आणि मला नक्की कमेंटमध्ये सांगा तुम्ही हा मसूर तुम्हाला कसा वाटतोय ते. छान आहे ना? आता बघाच, याच्यामध्ये आता मी चवीनुसार मीठ देखील घातलेलं आहे आणि थोडं याला मी अजून शिजवून घेणार आहे. आणि जो तुम्हाला कसं लागतंय बघा, म्हणजे असं थोडं घट्ट हवं असेल तर घट्ट बनवा, थोडं पातळ हवं असेल तर आपण याच्यामध्ये पाणी वाढवू शकतो. आणि जर तुम्हाला लसूणी मसूर हवा असेल तर एक वाटी बारीक चॉप करून लसूण घ्यायचा आहे, त्याला फ्राय पॅनमध्ये घालायचं आहे, तेल घालायचं आहे, तेलमध्ये चॉप केलेला लसूण, थोडा कांदा आणि यातला अक्खा मसूर जेवढा आपण द्यायचा आहे किंवा जेवढा आपण खायला घ्यायचा आहे तेवढं त्या लसूणच्या तडक्यामध्ये ह्यातला मसूर काढून घालायचा आहे. छान परतून घ्यायचा आहे आणि गरम गरम सर्व करायचा आहे. तुपातला मसूर हवा असेल तर तूप घालून थोडंसं कांदा घालून जिरे घालून तडका देऊन हा मसूर खायचा आहे. असला भारी लागतोय, जगात भारी लागतोय आणि तुम्हाला नक्की आवडेल ही माझी recipe. आणि ही recipe तुम्ही शेवटपर्यंत बघितला तरच तुम्हाला समजेल, मधनं स्किप केला तर तुम्हाला ही recipe समजणार नाही. कधी त्याच्यामध्ये सोडा घालायचा आहे, कधी कसं करायचं आहे हे समजणार नाही. आणि मी सांगितल्या पद्धतीनं जर केला तर ही बघताय ना तुम्ही अक्खा मसूरची डिश सेम अशीच्या अशी होणार. याच्यामध्ये दुसरा तिसरा चौथा मसाला काहीसुद्धा घालायचा नाही आहे. तर अशा पद्धतीनं तुम्ही माझी नक्की recipe बघा, आवडली तर लाईक करा, कमेंट देखील करा आणि पुढची recipe तुम्हाला काय बघायला आवडेल ती नक्की मला सांगा. धन्यवाद.